मध्ये आपलं स्वागत आहे.
अगदी एक एक भारतीय जनता पक्षाचा एक तुम्हाला सांगतो, शिस्तीचा पक्ष. जोपर्यंत पक्षश्रेष्ठी तुम्हाला सांगत नाही तोपर्यंत तुम्ही चुळबुळ करायची नाही. ही शिस्त बाकी पक्षांमध्ये थोडी बेशिस्ती होताना दिसते. म्हणजे या शिस्तीला तर मार्क शरदचंद्र पवार साहेब पण देतात की शिस्त आणि जी व्यवस्था हे लावतात हे नंबर एकला आहे, यांचं कॅडर बेस काम आहे. तर ते बोलणारच नाही ना की मला पक्ष सांगितल्याशिवाय आम्ही बोलणारच नाही काही, कारण त्याच्या पक्षाची ती शिस्त आहे, त्याच्या आधी ते बोलणार. पण येस, ते दिसतात. सेकंड, त्यांना चांगली कंटेस्ट करू शकणारे आत्ता माझ्या समोर डॉक्टर मानवतकरांसारखा उमेदवार आहे की जातीय समीकरणाच्या पलीकडे जाणारा व्यक्ती आहे. सर्व जातीमध्ये ते सर्वसमावेशक म्हणून दिसून येतात, ते नंबर एकला आहेत. नंबर दोनला मला वाटतं महाजन म्हणून कोणी येत आहेत, प्रीती तोरण महाजन येत आहेत, त्यांचं मध्य प्रदेशातलं शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट आहे.
प्रीती तोरण महाजन.
जातीय समीकरणाचा विचार केला तर त्या थोड्याशा उजव्या ठरतात. सेकंड, परत सांगतो, राजकारण हे भूमिपुत्राच्या सिद्धांतावर अवलंबून असतं. Basic concept of political science, son of soil concept. भूमिपुत्राच्या सिद्धांतावर तुम्हाला राजकारण लढायचं आहे, कारण हा माणूस, हा व्यक्ती माझ्या मातीतला आहे. या गोष्टी लोकांना कळत असतात की अरे आपल्या गावातला, आपल्या शहरातला आहे, आपल्या सोबतचा आहे, म्हणून तो नंबर एकला सरकवतात लोक. ही पण एक भूमिपुत्रा सिद्धांत पक्ष समजून घेतात. डॉक्टर मानवतकरांना मी का पॉझिटिव्हली फोकस करतोय, सोबत डॉक्टर जतीन मेढे सुद्धा आहेत की खूप छान त्यांचा अभ्यास राजकारणाचा, हरिभाऊंसोबत म्हाळुंगे प्रबोधिनीमध्ये त्यांचं प्रशिक्षण झालेलं आहे. पण आत्ताच्या समीकरणामध्ये सावकारे साहेबांना कोण टफ फाईट देऊ शकतो किंवा भाजपाच्या उमेदवार कोण टफ फाईट देऊ शकतो, एक व्यक्ती डॉक्टर मानवतकर. पण मी जसं आधी अनालिसिस सांगितलं, डॉक्टर मानवतकर असू दे, प्रीती महाजन असू दे, डॉक्टर जतीन मेढे असू दे किंवा अन्य कोणी, जे कोणी आत्ता इच्छुक आहेत, सर्वे मस्ट आहे, ब्रांडिंग, पॉलिटिकल ब्रांडिंग मस्ट आहे. तुम्ही काय करणार आहात, तुमचं विजन मस्ट आहे आणि तुम्ही काय बूथ रचनेची व्यवस्था लावणार आहात शेवटच्या दोन दिवसांमध्ये ते मस्ट आहे. आणि शेवट, कार्यकर्ते त्या त्या पक्षाचे तुमच्यासोबत किती नाळ बांधून आहेत. कारण गंमत सांगतो तुम्हाला, ह्या जमाती आहेत, या राजकीय जमात वेगळी झाली, सामाजिक लोकांची जमात वेगळी झाली, ही आता एक वेगळा एक वर्ग निर्माण झाला आहे. जे राजकारणी म्हणतात आमच्यातलाच राजकारणी झाला पाहिजे, मानवतकर नॉन पॉलिटिकल आहे, मग मानवतकरला कशाला येऊ द्यायचं?
नाही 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 आपल्या आपल्या एका सरंजामी व्यवस्थेला तडा तर नाही जाणार, धक्का तर नाही पोचणार. हे मी स्पष्टपणे परखडपणे बोलतो की नवीन लोकांनी राजकारणात यावं, कारण तो नवीन उमेद देतात, नवीन अनालिसिस देतात, नवीन प्रगती देतात. पण नवीन लोकांनी येताना अभ्यास करून येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. डॉक्टर मानवतकर व्यक्ती म्हणून त्यांना मत आहे. पुन्हा सांगतो, डॉक्टर मानवतकर नव्हत्या, डॉक्टर मिसेस मानवतकर उभ्या होत्या. मी सन ऑफ सॉइल कॉन्सेप्ट इथे टाकतो. तिथे डॉक्टर मानवतकर, डॉक्टर राजेश मानवतकर भूमिपुत्राच्या सिद्धांतानुसार इथे उभे असते तर तो आकडा अठ्ठावीसच्या वर होतो. कारण ही मतं डॉक्टरला पण राजेश मानवतकरांना आहेत, मानवतकर कुटुंबियांना आहेत, कारण हे इथले आहेत.
स्थानिक आहे.
मॅडम ऍक्टिव्ह आहेत, खूप छान अभ्यास त्यांचा आहे. मी पर्सनली त्या परिवाराला ओळखतो, खूप छान, खूप विनम्र कुटुंब आहे. पण आता मागचे अठ्ठावीस हजार त्याचं कन्व्हर्जन कितीमध्ये करायचं आहे? चाळीस पन्नास हजार अजून घ्यायचे.